नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय. काव्या ही डिवोर्ससाठी वकिलांना भेटल्यामुळे पार्थ तिच्यावर खूप चिडलेला असतो. तर काव्या त्याचा हा राग घालवण्यासाठी वाटेल ते करायला तयार होते. कधी नाही पण ती आता स्वतः पार्थसाठी डबा बनवून ऑफिसला घेऊन जाते. तर पार्थ तो डबा न खाता पिऊनला देऊन टाकतो. तर आता पार्थच्या अशा वागण्याने काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि अखेरच तिचा संयम सुटतो. पार्थवर आता काव्या बायकोप्रमाणे चिडत म्हणते की एवढा राग कसला आलाय, तुम्हाला मान्य आहे मला की चूक झाली माझी, पण ती मी भरून काढायला तयार आहे ना, पण तुम्ही मला दुसरी संधी द्यायला तयारच नाहीयेत. जेवढं मी तुमच्यासाठी करते ना तेवढं मी कुणासाठीच केलेलं नाहीये. काव्या मनात म्हणते की एवढं तर मी माझ्या जीवासाठी सुद्धा केलं नव्हतं. तर इकडे आता कदाचित काव्याने एक प्रकारे हारच मानली आहे. तर दुसरीकडे जीवा अजूनही हार मानायला तयार नाहीये. नंदिनी त्याचा तिरस्कार करत असली तरी तो तिच्यावर प्रेम करू लागलाय. जीवा नंदिनीला म्हणतोय की तू कितीही मला लांब केलंस ना तरी मी तुझा पाठलाग सोडणार नाही, कारण हा जीवा देशमुख कुणालाही जीव लावतो तर मनापासून लावतो. नंदिनी, पार्थ जे काही करताय ते योग्य आहे का? आणि त्यांनी आता जीवा आणि काव्याला माफ करायला हवं का? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.